नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सत्या, मीरा सर्वजण आता फुलांचे हार बनवत असतात. त्याच वेळेस सोसायटीतील काकू तिथे येतात आणि म्हणतात, काय गं लक्ष्मी, जावयाला पण हार बनवायला लावले की काय तू आता? तेव्हा सत्या म्हणतो, हो हो, हे काय बनवतोय मी. त्यावेळेस त्या काकू म्हणू लागतात, जावई बापू तुम्ही राहू द्या, द्या बरं माझ्याकडे, मी बनवू लागते. तेव्हा मीराची आई म्हणते, हो हो तुम्ही बसा, बनवतील काकू, द्या त्यांच्याकडे. तेव्हा आता सत्या मात्र मीराकडेच बघत असतो. मीरा मात्र खूपच रागाने सत्याकडे बघत असते. तेव्हा सत्या बोलतो, ए बारीक, तुम्ही हार बनवताय ना, मग मी तुम्हाला एक मस्त जोक ऐकवतो, म्हणजे तुम्ही कसे हसाल. तेव्हा लगेच आता मधू म्हणू लागते, ठीक आहे दाजी, सांगा बरं काय जोक आहे. आता सत्या उठून उभी राहतो आणि आता सत्या सांगू लागतो, एक दारुड्या असतो, तो रस्त्याने चाललेला असतो, कसा आहे माहिती का? मग आता मधू म्हणू लागते, दाजी आता तुमचा जोक तुम्हाला माहिती, आम्हाला कसा माहीत असणार? आता सत्या दारुड्याची ॲक्टिंग करून दाखवतो. आता मात्र मीराला आणखीनच राग येतो. सत्या आता दारुडा झालेला असतो. त्याला हवालदार रस्त्याने भेटतो. हवालदार म्हणतो, ए दारुड्या, कुठे निघाला एवढ्या रात्री तू एकटा? तेव्हा दारुड्या त्याला बोलू लागतो, व्याख्यानाला निघालोय मी. तेव्हा हवालदार साहेब म्हणतात, एवढ्या रात्री कोणी ठेवलंय तुझ्यासाठी व्याख्यान? तेव्हा तो दारुड्या म्हणू लागतो, माझ्या बायकोने. दारूवरील दुष्परिणाम काय असतात ना याचं व्याख्यान. आता मात्र मीराची आई, मधू सर्वजण हसू लागतात. मीराला मात्र खूपच राग येतो. तेव्हा मधू बोलते, मस्त होता दाजी जोक. हे पहा मीराताई किती पटपट हार बनवते, बघा बघा. कधी कधी ना माझं फुल ना सुईला टोचलंच जात नाही, पण मीराताईचं असं नाही आहे, ती बरोबर फुलं टोचत असते आणि पटपट हार बनवत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, तुझ्या ताईला चांगलंच माहिती आहे कुणाला टोचायचं कुणाला नाही, हे चांगलं कळतं तिला. आता मात्र मीरा सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या आता मधूला म्हणू लागतो, तुला धूमकेतू माहिती आहे का बारीक? तेव्हा लगेच मधू म्हणते, हो, अभ्यासात वाचलंय मी, धूमकेतू म्हणजे एक हिरा. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हिरा नाही मीरा मीरा. आता मात्र सर्वजण सत्याला म्हणू लागतात, काय? तेव्हा लगेच मीरा म्हणते, अगं मधू, तुला धूमकेतू माहिती नाही का? धूमकेतू किती जबरदस्त असतो माहिती आहे ना? अगं एखाद्याच्या डोक्याला लागला ना की त्याला शॉकच बसतो आणि एकदा का त्याच्या आयुष्यात लागला मग त्याचं काही खरं नाही रे बाबा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का? मग काय अवघड आहे, औषध घ्यायचं आणि नीट राहायचं. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, माणूस शुद्धीवर असेल ना तर औषध घ्यायची काय बी गरज नसते. तेव्हा आता लगेच सत्या मनाशीच बोलतो, इथे मी जोक करतोय पण आता मला दारूची आठवण यायला लागली. आता जर मी दारू प्यायलो नाही तर इथे माझेच जोक होतील, आता काय करू मी? असे आता तो विचार करत असतो. तेव्हा लगेच आता मधू म्हणू लागते, बघा बघा दाजी, ताईने चार हार बनवले बोलता बोलता, बघितलं? तेव्हा सत्या बोलतो, मग एवढं काय अवघड आहे, मी सुद्धा बनवू शकतो. तेव्हा लगेच आता मधू म्हणू लागते, हो का, मग काय चॅलेंज घेता की काय? तेव्हा सत्या बोलतो, हो हो दाखवते, सुई दोरा इकडे दे. तेव्हा मीरा म्हणू लागते, आधी सुईत दोरा वळून दाखवा आणि मग चॅलेंज घ्या. तेव्हा सत्या बोलतो, यात काय एवढं अवघड, दे इकडे ती सुई आणि दोरा. तर आता मीरा सत्याच्या हातात सुई आणि दोरा देते, पण मात्र त्याचे दारू प्यायचा टाईम झाल्यामुळे हात खूपच थरथरत असतात. आता मात्र सुई त्याला नीट धरताही येत नाही आणि त्यात दोरा घालणं तर खूपच मुश्किल. आता हे सगळं मीराच्या लक्षात येतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, अरे बापरे, यांचे हात किती थरथरायले, म्हणजे यांना तलब झाली तर, आणि हे जर आईच्या लक्षात आलं तर, नाही नाही नको नको, मला यांना थांबवावं लागेल. आता मीरा पटकन सत्याचा हात पकडते आणि म्हणते, राहू दे, तुम्हाला नाही जमणार ते. आता सत्या मात्र मीराकडेच बघू लागतो. त्यावर तो आपल्या सासूबाईला म्हणत असतो, सासूबाई माझे ना जरा पाय खूप दुखायलेत, मी ना बाहेर फेरफटका मारून येतो इथे खाली जाऊन. तेव्हा मीरा म्हणते, काहीही गरज नाही आहे कुठे जाण्याची, इथेच थांबा. तर आता मीराची आई म्हणते, अगं मीरा काय बोलतेस तू, जायचं ते जाऊ दे ना त्यांना, कंटाळा आला असेल, येऊ दे फिरूत, असं नाही म्हणायचं नाही. तर आता सत्या तिथून बाहेर गेलेला असतो. आता मात्र मीराला टेन्शन आलेलं असतं, सत्या दारू पिऊन तर येणार नाही ना. तर इकडे आता पंकजच्या पाठोपाठ निरूपा धावतच त्याचा पाठलाग करत असते. ती म्हणत असते, पंकज थांब, कुठे चाललाय तू? पंकज मात्र मुद्दाम आता आई आपल्या मागे येते की काय हे बघत बघत पुढे ढकलत असतो. तेव्हा आता पाठीमागे वळून बघताच त्याला निरूपा दिसत नाही. तेव्हा पंकज बोलतो, अरे बापरे, मम्मा गेली की काय? नाही नाही नाही, मला मा अजून ॲक्टिंग करावं लागेल, म्हणजे मम्मा बरोबर मला घरी घेऊन जाईल. तर आता इकडे मीराची आई मीराला म्हणत असते, खूप उशीर झाला गं, जावई बापू अजून काही येत नाहीये, फोन करून बघ बरं तू. त्याच वेळेस सत्या आता दरवाजात आलेला असतो. आता तो दरवाजात असा रेलून उभा असतो. मीराला वाटतं हा सत्या दारू पिऊनच आलाय. मीरा लगेच सत्याजवळ जाते आणि म्हणते, काय झालंय? तेव्हा सत्या बोलतो, कुठे काय झालंय, हे काय मी घरला आलोय. आता मात्र लगेच सत्याच्या हातात एक पिशवी असते आणि त्यात काहीतरी बॉटलसारखं दिसत असतं. मीराला वाटतं की उरलेली दारू सत्याने घरी आणली की काय. तेव्हा सत्या बोलतो, सासूबाई जेवायचं ना, चला पटकन, हे बघा मी आपल्यासाठी काय आणलंय ते. ते मीरा म्हणते, काय त्यात, काय आणलंय तुम्ही? तेव्हा लगेच मधू म्हणते, दाजी काय त्यात? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अगं आपल्या सगळ्यांसाठी आईस्क्रीम आणलंय मी. तेव्हा मधू म्हणते, वा खूपच भारी, मी शेजारच्या काकूंच्या फ्रीजमध्ये ठेवून येते, जेवण झालं की आपण संपूया. तेव्हा सत्या म्हणतो, हो हो. आता मात्र मीरा खुश होते. मग मीराची आई लगेच सत्या आणि मीराला दोघांनाही जेवायला बसवते. आता सुंदर असं रांगोळी वगैरे घालून पाटावरती ताट ठेवलेलं असतं, खूप छान सजवलेलं असतं. तेव्हा सत्या म्हणतो, वा जगात भारी, असं माझ्यासाठी आजपर्यंत कोणीही केलेलं नाही आहे हो, खूप सुंदर वाटतं हे. आता मीराची आई लगेच दोघांचंही औक्षण करते आणि त्यानंतर दोघांनाही गिफ्ट देते. तेव्हा सत्या बोलतो, सासूबाई खूपच ओझं झाल्यासारखं वाटतंय, प्रेम आहेर हे सगळं एकत्रच देताय तुम्ही. तेव्हा मीराची आई बोलते, अहो घ्या, तुमचा खरंच मानपान आहे आज, उघडून तर बघा. तेव्हा आता सत्या बॉक्स उघडून बघतो तर सत्यासाठी सुंदर असा ड्रेस घेतलेला असतो आणि मीरासाठी सुंदर अशी साडी घेतलेली असते. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, धूमकेतू बघ बघ माझ्या सासूने मला किती सुंदर गिफ्ट दिले ते. तेव्हा मीरा म्हणते, हो हो छान आहे. तेव्हा आता मधू बोलते, दाजी करा बरं सुरुवात, आता दोघेही एकमेकांना घास भरवा बरं पटकन. तेव्हा सत्या बोलतो, काय घास? नाही नाही नको, मला लाज वाटते. तेव्हा मीरा बोलते, नका लाजू, तुम्हाला लाजता येतच नाही, थांबा मी भरवते तुम्हाला. त्याच वेळेस सत्या म्हणतो, पण राज आला नाही अजून. तेव्हा लगेच मीराची आई बोलते, त्याला यायला उशीर होईल, कधी वेळेवर येत नाही तो, तुम्ही घ्या बसून. तेव्हा सत्या म्हणतो, पण आपण थांबलो असतो, एकत्र जेवलो असतो. तेव्हा मधू म्हणते, नाही हो दाजी, तुमचा मान आहे ना, तुम्ही जेवा. आता लगेच मीरा सत्याला घास भरवणार, तेच राज येतो आणि म्हणतो, वाह मस्त चाललंय तुमचं, माझ्यासाठी कोणीच थांबलं नाही हे की नाही, लगेच जेवायलाही बसले. तेव्हा मधू बोलते, राज दाजी म्हणत होते तुझ्यासाठी थांबू, पण आम्हीच म्हटलं की तुम्ही जेवण करून घ्या, आत्ता तर घास घ्यायला लागलेत, अजून जेवायला बसले पण नाही. तेव्हा राज म्हणतो, एवढं विसरू नका, ते जावई बापू आहे ना या घरचे, ते दोन दिवस राहणार आहे या घरी, नंतर या घरचा कर्ता पुरुष मीच आहे, एवढं विसरू नका. तेव्हा मधू म्हणते, अरे राज काय बोलायलास तू. तेव्हा लगेच आता मीरा म्हणते, बाद झालं राज, ते थांबत होते पण आम्हीच नाही म्हणालो. राज बोलतो, हो आता तर तू नवऱ्याचीच बाजू घेणार, नको सांगू, बंद कर तुझी नाटकं. तेव्हा आता मधू म्हणू लागते, थांब राज मी तुझ्यासाठी ताट आणते. राज बोलतो, नाही नको, मला नको, त्यांनाच पोटभर खाऊ घाला, उरलं तर बोलवा मला जेवायला, नाहीतर मी राहील उपाशी, असे म्हणून रागात निघून जातो. मग मधू म्हणू लागते, दाजी तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊ नका, त्याला सवयच आहे असे, भरवा बरं घास. आता लगेच मीरा इथे सत्याला घास भरवते. सत्या मात्र लाजत असतो, तो मीराकडे बघतच नाही. मीरा आता टपकन हात पुढे करते आणि सत्याच्या तोंडात मोठा घास कोंबते. सत्या आता मीराकडे बघू लागतो. मीराची आई म्हणते, अगं मीरे काय हे, असं कोणी घालतं का घास? तेव्हा सत्या म्हणतो, काही नाही, तुमच्या जावयाला भूक लागली होती ना, म्हणून तुमच्या लेकीने पटकन मोठा घास भरवला. आता लगेच मधू म्हणू लागते, दाजी तुम्ही भरवा ना आता मीराताईला. तेव्हा आता लगेच सत्या एक घास घेतो आणि मीराकडे न बघता फक्त तिच्या तोंडासमोर धरतो. आता मीरा पटकन त्याच्या बोटाला चावते. आता मात्र सत्या म्हणतो, अरे बापरे काय केलेस हे? तेव्हा आता मीरा हसत असते. सत्या आता म्हणत असतो, या सगळ्याचा बदला मी घरी जाऊन घेणार आहे बरं का. तेव्हा मीरा म्हणते, हो का, मग मी पण घरी जाऊन बघते काय करायचं ते. सत्याला तर जोराचा ठसका लागलेला असतो. तर लगेच मीराची आई धावत येते आणि सत्याच्या पाठीला चोळू लागते, त्याला पाणी देते आणि म्हणते, जावई बापू आता कसं वाटतंय, बरं वाटतंय ना, ठीक आहेत ना तुम्ही? आता सत्याला खरंच खूप छान वाटतं, कारण पहिल्यांदा असं आईची माया, असं कोणीतरी त्याच्यासाठी सगळं काही करत असतं. तेव्हा सत्या मनाशीच बोलतो, जर निरूपा अशी वागत असती तर किती भारी वाटलं असतं ना. तर आता इकडे कच एका अशा झोपडीतल्या म्हणजे अशा झोपडपट्टीतल्या एका घरात आलेला असतो. निरूपाही त्याच्या पाठोपाठ त्या घरात आलेली असते. तेव्हा निरूपा म्हणते, अरे पंकज तू इकडे राहतोय, इकडे काय करतोय तू? तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा ते बिझनेससाठी माझं काम होतं ना, म्हणून मी इकडे राहत होतो. तेव्हा आता निरूपाला खूपच राग येतो. निरूपा जोरदार दिशी पंकजच्या एक कानाखाली ओढते आणि म्हणते, बंद कर तुझी नाटकं, तुला काय वाटलं तुझी आई वेडी आहे, तू तिला वेड्यात काढतोय? अरे सगळे विरोधात होते तुझ्या, पण मी तुझी बाजू घेतली, कारण मला माहीत होतं माझा बबड्या खरंच खूप लायक पोरगा आहे आणि तू मला फसवतोय, माझ्याशी खोटं बोलतोय, अशा या अवस्थेत आणि या अशा जागेत तू बिझनेस करतोय, किती खोटं बोलणार आहे अजून? तेव्हा आता पंकज रडू लागतो आणि म्हणतो, मम्मा खरंच चुकलो गं मी, खरंच चुकलं माझं, लग्नातून पळून गेलो, खूप मोठी चूक केली, पण लग्नातून ज्या दिवसापासून पळालोय ना मी त्या दिवसापासून फक्त पळतोय गं मी, त्या पोरीच्या प्रेमात पडून माझ्या आयुष्याची वाट लागली, हरलोय मम्मा मी, काय करू मी, मला तुझी खूप आठवण येत होती, माझा बबड्या माझा बबड्या अशी हाक ऐकू येत होती, पण आजूबाजूला बघितलं की तू दिसत नव्हती, खरंच मम्मा हरलोय मी, असे म्हणून आता पंकज जोरजोरात रडू लागतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता इथे सर्वजणांनी मिळून आईस्क्रीम खाल्लेले असतात. तर सत्या आता बाहेर येऊन आईस्क्रीम खात असतो. त्याच वेळेस मीरा तिथे येते आणि म्हणते, खरंच आज तर तुम्ही दारूच प्यायले नाहीत, खूप छान वागले माझ्या घरी येऊन, का तुम्हाला आठवण नाही आली दारूची? तेव्हा सत्या बोलतो, खरंच या घरात येऊन इतकं प्रेम मिळालंय ना मला, पहिल्यांदा फॅमिलीत राहिल्यासारखं वाटलंय मला, कारण खरंच खूप खूप आनंद झालाय मला. असं माझ्यासाठी पाट ताट रांगोळी कधीच कोणी केलं नाही आणि एवढं प्रेमाने तर कधीच नाही. त्यामुळे मी दारू प्यायला गेलो होतो, पण मला तिथे जाऊन दारू पिऊशीच वाटली नाही. त्यामुळे मी त्या भावाला बोललो, ए भावा एक फॅमिली पॅक दे. त्याने आईस्क्रीमचे डबे दिले आणि मी घरी आलो. खरंच फॅमिली म्हटल्यानंतर माझं असं ऊर भरून आलं, खूप छान वाटलं. आता सत्या आईस्क्रीम खात असतो आणि त्याच्या दाढीला आईस्क्रीम लागलेलं असतं. आता मात्र मीरा म्हणते, तिकडे काय लागलं आहे तुमच्या तोंडाला? सत्या बोलतो, कुठे? आता मीरा लगेच आपल्या पदराने सत्याच्या तोंडाची आईस्क्रीम पुसू लागते. आता मात्र सत्याचा या वागणुकीवर खुश होऊन मीरा तर सत्याच्या प्रेमातच पडलेली असते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.